मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच असून या राष्ट्रीय महामार्गावर दररोज अपघात होऊन अनेकांचे प्राण देखील गेले आहेत. काल महाड तालुक्यामध्ये वीरेश्वर महाराजांची यात्रा म्हणजे छबिना उत्सव मोठ्या जल्लोषामध्ये साजरा केला होत जातो. या छबिना उत्सवाला आजूबाजूच्या ग्रामीण भागातील अनेक तरुण तरुणी, महिला वर्ग मोठ्या संख्येने रात्रीच्या वेळेला येत असतात. काल रात्री महाड तालुक्यामध्ये दोन वेगवेगळ्या ठिकाणी दुचाकीस्वारांचे अपघात झाले आहेत. महाड तालुक्यातील कोल गावाच्या हद्दीत बाईकस्वार आणि वॅगन कार या दोघांचा अपघात होऊन दोघे बाईकस्वार गंभीर जखमी झाले असून पेट्रोल संपल्यामुळे रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या वॅगनआर कारला बाईकस्वारांनी धडक दिल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. शिवाजी किशन पवार, नंदू सखाराम वाघमारे अशी जखमी झालेल्या बाईकस्वारांची नावे असून त्यांना अधिक उपचाराकरिता माणगाव येथे पाठवण्यात आले आहे. सदरचे जखमी बाईकस्वार हे रावढळ सापे आदिवासी वाडी येथील रहिवासी असल्याची माहिती मिळाली आहे. तर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील केंबुर्णी गावच्या हद्दीमध्ये दुचाकीस्वार आणि डंपर यामध्ये अपघात होऊन दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला आहे. महेश संजय जाधव, राहणार उत्तेखोल, आदिवासी वाडी, माणगाव असे अपघातमध्ये मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव असून रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या डंपरला मागून धडक दिल्यामुळे हा अपघात झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. अपघाताची माहिती मिळताच महाशक्ती ॲम्ब्युलन्स असोसिएशन ॲम्ब्युलन्स चालक अनिल चव्हाण अपघातग्रस्तांच्या मदतीला पोहोचले. रात्री अपरात्री अपघाताची माहिती मिळाल्यानंतर महाशक्ती ॲम्ब्युलन्स काही मिनिटातच अपघातस्थळी दाहू धावून येते. सदरच्या दोन्ही अपघातांचा अधिक तपास महाड शहर पोलीस करत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.